बाबासाहेबांनी गांधीजीला काय सांगितलं का गांधीजी तुम्ही स्वतः काचेच्या महालात राहता आणि दुसऱ्यावर दगडफेक करता, ती प्रवृत्ती काय आहे? ती प्रवृत्ती माझी नसून माझी प्रवृत्ती काय आहे का मी भावनिक राजकारण करतो. चला पुढे बघू आपण. स्वतंत्र मजूर पक्ष. एकोणावीसशे छत्तीस साल धर्मांतरासंबंधी वादविवाद करण्यात आले. एकोणावीसशे सदोतीस या नवीन वर्षात प्रारंभी भारतीय सरकारच्या एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्याप्रमाणे प्रांतांना स्वायत्तता मिळण्यामुळे नवीन राज्यवटीस प्रारंभ होणार होता. होऊ लागलेल्या निवडणुकीविषयी जिकडे तिकडे उत्सुकतेचे नि स्पर्धेचे वातावरण निर्माण झाले होते. प्रत्येक पक्ष निवडणुका लढविण्यासाठी सिद्धता करण्यात गर्क झाला होता. त्या दृष्टीने आंबेडकर सुद्धा पाऊल टाकीत होते. आपल्या सहकाऱ्यांशी विचारविनिमय करून त्यांनी एकोणावीसशे छत्तीस ऑगस्टमध्ये स्वातंत्र्य मजूर पक्ष नावाचा एक नवीन राजकीय पक्ष स्थापन केला. त्या पक्षाचा कार्यक्रम विस्तृतपणे मांडणारा एक जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केला. त्यात भूमिहीन गरीब कुळे गरीब कुळे शेतकरी नि कामगार यांना निकडीचा राजा नि गाराणी मांडली होती. या जाहीरनामात खालील गोष्टी स्पष्टीकरणही करण्यात आले होते. नवीन राज्यघटनेत जबाबदार शासन पद्धती पूर्णपणे देण्यात आली नाही असे जरी आम्हास वाटले तरी सुद्धा ही राज्यघटना राबवावी असा आमच्या पक्षाने निर्णय ठरविला आहे. जसे बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली आणि धर्मांतराच्या घोषणाच्या नंतर जसे वेगवेगळे पक्ष बाबासाहेबाला आमच्याच धर्मात या असं म्हणून जसं सुचवू लागले, तसंच एकोणावीसशे छत्तीस साली जो मजूर पक्ष स्थापन झाला त्याच्यानुसार प्रत्येक नेता आपापल्या पक्षाला कसा न्याय देता येईल याच्या मागे होता का माझ्या पक्षाला मी कसा न्याय देऊ शकेल किंवा माझ्या पक्षात राज्यघटनेनुसार माझे पक्ष माझा पक्ष कसा चालेल, सगळ्यात जास्त योजना मी माझ्या पक्षाला कसा देऊ शकेल, हा प्रत्येक न प्रत्येक पक्ष कार्यकर्त्याचा एक खटाटोप होता पक्षप्रमुखाचा. आणि बाबासाहेबही त्याच्याकडेच होते. पण बाबासाहेबांचा पक्ष पक्ष बाबासाहेबाची एक काय व्याख्या कशी होती का पक्ष हा कसा पाहिजे का जर मजुरासाठी पक्ष काम करतोय तर तो पक्ष त्यांच्याच हिताचं काम केलं पाहिजे. एक बाबासाहेबाची व्याख्या पक्षासंदर्भात अशी होती. या जाहीरनाम्यात खालील गोष्टींचे स्पष्टीकरणही करण्यात आले होते. नवीन राज्यघटनेत जबाबदार शासन पद्धती पूर्णपणे देण्यात आली नाही असे जरी आम्हास वाटते तरी सुद्धा ती राज्यघटना राबवावी असा आमच्या पक्षाचे निर्णय ठरविला आहे. आमच्या पक्षाचे असे ठाम मत आहे की शेतजमिनीचे झालेले तुकडे नि तिच्यावर वाढत्या लोकसंख्येचा पडलेला भार ही खरी शेतकऱ्यांच्या दारिद्र्याची कारणे आहेत. ह्याला उपाय म्हणजे जुने धंदे पुन्हा जोराने चालविणे आणि नवीन धंदे सुरू करणे. जनतेची उत्पादन शक्ती किंवा तिची कार्यक्षमता याची वाढ व्हावी म्हणून तांत्रिक शिक्षणाचे धंदे आणि जेथे आवश्यक आहे तेथे शासनाच्या मालकीचे नि शासन यंत्रणेखाली चालणारे धंदे सुरू करण्याचा मोठा विस्तृत कार्यक्रम आम्ही हाती घेणार आहोत, अशी पक्षाने घोषणा केली. कुळांना मालकांनी चालविलेल्या पिळवणुकीनुसार संरक्षण मिळावे, मालकांनी त्यांना हुसकावून लावू नये म्हणून कुळांना संरक्षणाचे आश्वासन देण्यात आले होते. ज्याप्रमाणे कामगारांना काही सवलती मिळतात त्याप्रमाणे योग्य तो फरक करून कुळांनाही त्या देश देण्यात येतील असे म्हटले होते. कामगाराच्या हिताच्या दृष्टीने कायदे करण्याची शिकस्त करण्यात येईल. नोकऱ्या देणे, बडतर्फ करणे, कारखान्यात बढती देणे, कामाच्या तासांची कमाल मर्यादा व वेतनश्रेणी, भरपगारी रजा देणे, कामगारांना स्वस्त आणि आरोग्यदायक वसतिस्थानाची तरतूद करणे वगैरे बाबतीत कायदे करू. बेकायदेशीरपणे मुक्तता व्हावी म्हणून भूमिहीनांना जमीन देऊन त्यांच्या वसाहती स्थापण्यात येतील. जनहितांची कामे आरंभण्यात येतील. औद्योगिक धंद्याची केंद्रे, मोठी नगरे ह्यातून कनिष्ठ माध्यम वर्गाला घरभाडे कमी पडावे म्हणून तरतूद करण्यात येईल, अशी असे जाहीरनाम्यात जाहीरनामा काढून आश्वासन दिले. बघा, आश्वासनं किती सगळे दिले का कामगार पक्षाला आम्ही काय काय पद्धतीने देऊ. आणि कुळ व्यवस्था ही अशी होती, ज्यावेळेस आपण वाचताना बघितलं का एक असा मजूर पक्ष होता का जो आपण त्याला काय म्हणू, सालगडी म्हणू, जो सालगड्याने काम करायचा किंवा एखाद्या जमीनदाराची इथं काम करायचं, मग ती जमीनदारी त्याला तो काय देत किंवा खाण्यापिण्यावर जमीनदारी देत. तर जो अहवाल जाणार होता, जी तरतूद जाणार होती, त्याच्यात काय नमूद पाहिजे होतं का हा जो कुळानुसार चाललेला हा जो व्यवसाय आहे, या कुळानुसार चाललेल्या व्यवसायाला तुम्ही काय करा, ठराविक वेतन द्या, ठराविक मानधन द्या. म्हणजे काय का कुणाच्या जर समजा असं एखाद्या जमीनदाराच्या मनात असलं की मला मी आता याला फक्त धान्य देणार आहे किंवा याचं काम झाल्यानंतर मी ठरवीन याला काय द्यायचं, हा विषय काय होता तिथं हे नका करू, तुम्ही काय करा ठराविक वेतन द्या त्यांना, ठराविक मासिक जे त्यांचं मानधन असेल ते द्या. किंवा बऱ्याचशा कामगाराच्या हिताच्या ज्या योजना होत्या त्या जाहीरनाम्यात आश्वासन त्यांनी दिलं. सामाजिक सुधारणांसंबंधी जाहीरनाम्यात म्हटले होते की स्वतंत्र मजूर पक्ष समाज सुधारकांना सहाय्य करेल. सनातनीनी प्रतिगामी स्वरूपाच्या सर्व शक्तींना आळा घालण्याची अत्यंत आवश्यकता आहे, हे पक्षाला पटले. धर्मादाय संस्थेतून राहिलेल्या रकमेचा विन विनियोग शिक्षणासारख्या निधर्मी कामासाठी करण्यात येईल. खेड्यातील आरोग्यासाठी आणि घरांसाठी खेड्यांची योजना सुरू करू आणि खेड्यांना आधुनिक रूप देऊ. खेड्यांना सभागृहे, वाचनालये आणि रोटरी बोलपट पुरविण्याची सोय करण्यात येईल. हा जाहीरनामा गरीब आणि दलित वर्ग यांच्या उत्कर्षाच्या आणि उद्धाराच्या ध्येयाने प्रेरित झालेला होता. इतका ध्येयपूर्ण, निस्संदिग्ध व जनहिताबद्दल दक्षता दर्शविणारा जाहीरनामा तत्कालीन राजकीय पक्षात क्वचितच सापडेल. म्हणून स्वतंत्र मजूर पक्षाच्या जाहीरनाम्यावर मत देण्यात एक इंग्रजी दैन दैनिकाने स्वाभाविकपणे म्हटले, जरी आमचे मत जरी आमचे मत राजकीय पक्षांच्या संख्येत वाढ होऊ नये असे असेल तरी आंबेडकरांनी स्थापलेला नवा पक्ष या प्रांतातील जीवन समृद्ध करण्याच्या दृष्टीने नि देशाच्या भवितव्याला वळण लावण्याच्या आवश्यकताही आहे. समाजवाद्यांशी सहकार्य करून देशावर धो धो करीत पसरवणाऱ्या समाजवादाच्या लाटेला थोपवून धरणारी ही एक संरक्षणाची भिंत होईल. जर मतदारसंघ संघात खास गट नसते वा वेगवेगळे गट पडले नसते तर हा पक्ष थोडक्याच काळात देशातील एक वजनदार पक्ष म्हणून नावारूपास चढला असता. हे त्या पत्राचे म्हणणे यथार्थ होते आणि आंबेडकरांमधील ज्ञान ज्ञानीपुरुषांपेक्षा त्यांच्यातील पक्षसंघटक अधिक प्रभावी झाला असता तर हा संपादक महाशयांच्या आशा फलद्रूप होणे असंभवनीय नव्हते. निवडणुकीसाठी आपल्या पक्षाची पूर्वतयारी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अकरा नोव्हेंबर एकोणावीसशे छत्तीस रोजी इटालियन आगबोटीने प्रकृती स्वास्थ्या स्वास्थ्यासाठी जिनेव्हा मार्गे युरोपला गेले. परंतु त्यांना अत्यंत हेतू निराळाच होता, अंतस्थ हेतू निराळाच होता. अस्पृश्य वर्गाने जर शीख धर्माची दीक्षा घेतली तर नवीन राज्यघटनेप्रमाणे मिळालेल्या तरतुदीस ते मुकतील की कसे याविषयी ते ब्रिटिश मुत्सद्यांना मत चाचपून पाहणार होते. नवीन राज्यघटनेप्रमाणे सार्व सार्वत्रिक निवडणूक अगदी तोंडावर आली असता ते गुपचूप इंग्लंडला निघून जाताना ह्याचा अर्थ वर म्हटल्याप्रमाणे असावा असे म्हटले तर ते वावगेच नाही. कारण बाबासाहेबांनी जसं आपण बघितलं, शीख धर्म अमृतसरमध्ये पाहण्यासाठी काय केले होते, तेरा अनुयायी पाठवले होते का तुम्ही जा आणि शीख धर्म कसा आहे हा तुम्ही चाचकून बघा. पण बाबासाहेबांनी त्यांना कुठल्याही पत्रात सांगितलं नव्हतं का तुम्ही शीख धर्म स्वीकारा म्हणून. पण त्यांनी काय केलं, तिथं गेले, त्यांना वाटलं नाही आपण सगळ्यात आधी गेलो आणि बाबासाहेबांचा सगळ्यात आधी कल काय होता, शीख धर्माकडे होता. त्याच्यामुळे त्यांना वाटलं आता बाबासाहेबांनी आपल्याला जर शीख धर्मासाठी पाठवलेलं आहे, शीख धर्म चाचपण्यासाठी पाठवलेलं आहे, तर आपण काय करू, शीख धर्म स्वीकारू. कारण बाबासाहेबांचा तर कल त्याच्याकडेच आहे. पण बाबासाहेबांनी त्यांना कधीच सांगितलं नव्हतं का तुम्ही शीख धर्म स्वीकारा. आणि एक माणसाच्या मनात ही आशा असते, आता जर मी याच्यासाठी गेलो, आशावादी व्यक्तिमत्व कसं राहतं, आता जर मी या कामासाठी गेलो तर मी काय करणार, नाही मग हे चांगलं आहे चांगलं आहे म्हणून मला इथं पाठवलं, मग सगळ्यात आधी त्याचा उपभोग कोण घेईल, मीच घेईन. म्हणून मग त्यांनी काय केलं, त्या तेरा अनुयायांनी स्वतः तो धर्म स्वीकारला, शीख धर्म. आणि नंतर भारत देशात आल्याच्या नंतर एक कोणाची तरी हे राहते का नाही आता मला माझी वावा होईल. मग त्यांना कसं वाटलं की मी आता जर आम्ही जर शीख धर्म स्वीकारला तर आम्ही गेल्यानंतर आमचं स्वागत वगैरे व्यवस्थित होईल. पण ते भारतात आल्याच्या नंतर त्यांची अवस्था अशी झाली का ते आपण काय म्हणतो त्याला, ना घरचे ना घाटचे, अशी गंमत त्यांची झाली. त्यांना कोणी ओळख देईनाशी झाली का आता हे कोण आहे बाबा, यांचं काय झालं, अशी परिस्थिती त्यांची झाली होती.
मी नंतर लावते.
युरोपला निघण्यापूर्वी त्यांनी टाइम्स ऑफ इंडिया वृत्तपत्राला मुलाखत दिली होती. त्यावेळी ते म्हणाले, काँग्रेस ही पिळवणूक करणाऱ्यांची आणि पिळल्या जाणाऱ्यांची झालेली एकजूट आहे. राजकीय स्वातंत्र्य मिळण्यासाठी ह्या जुटीची आवश्यकता असेल, परंतु राष्ट्राच्या पुनर्रचनेच्या दृष्टीने ती अत्यंत निरुपयोगी आहे. आपल्या स्वतंत्र मजूर पक्षाविषयी ते म्हणाले, तो पक्ष जनतेला लोकशाहीचे तंत्र आणि पद्धत यांचे शिक्षण देईल, त्यापुढे योग्य अशी मतप्रणाली ठेवील आणि विधिमंडळातून राजकीय प्रगतीसाठी तो त्यांची संघटना करेल. पक्षातील सर्व सहकारी आणि नेते आंबेडकरांना निरोप देण्यासाठी धक्क्यावर उपस्थित होते. आंबेडकरांनी केलेल्या धर्मांतराच्या घोषणेचे फार दूरवर पडसाद उमटत होते. त्यामुळे स्पृश्य हिंदू सामाजिक आत्म्यास जाग येऊ लागली. आपण अस्पृश्य हिंदूवर शतकानुशतके करीत असलेल्या अन्यायाची त्यांना जाणीव होऊ लागली. ज्यावेळेस बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली आणि धर्मांतराच्या घोषणाच्या नंतर जसं बाबासाहेब विदेशात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले, तर बाबासाहेबांनी केलेल्या धर्मांतराची घोषणा याचे पडसाद प्रत्येक ठिकाणी जाणवू लागले आणि जाणवू लागले म्हणून काय झालं का हिंदू समाजकंटक जे होते किंवा हिंदू सामाजिक जे नेते होते त्यांना कुठंतरी असं जाणवायला लागलं का आपण या अस्पृश्य लोकांची काय केलेली आहे, अस्पृश्य लोकांची पिळवणूक केलेली आहे आणि आपण खरंच किती असामाजिक वागत आहोत याची जाणीव त्यांना झाली. का कधीच्या नंतर ज्या वेळेस बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली त्याच्यानंतर मग त्यांच्यातील सामाजिक कार्यकर्ते काय होऊ लागले, जागे होऊ लागले. थोड्याच दिवसापूर्वी म्हैसूर सरकारने एक राजाज्ञा काढून अस्पृश्यांना असणाऱ्या सरकारच्या इतिहासात अपूर्व अशी ही घटना होती. त्या घटनेच्या पाठोपाठ त्रावणकोर सरकारने आपल्या ताब्यात असलेली जवळजवळ सोळाशे देवळे एका जाहीरनाम्यान्वये अस्पृश्य वर्गात खुली केली. किती? सोळाशे देवळे त्यांनी काय केली नंतर अस्पृश्य लोकांसाठी खुले केली. आणि आधी जे देवळे त्यांनी खुली केली होती ते कशी केली होती, जी पडकी झडकी देवळं होती ती त्यांनी काय केली होती, खुले करून दिली होती. पण आता नंतर त्यांनी काय केलं होतं, सोळाशे देवळे जाहीर जे जाहीरनाम्याद्वारे जे प्रकटन आलेलं होतं त्यांच्या समोर त्याच्याद्वारे त्यांनी त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, सोळाशे देवळे काय केले, अस्पृश्य लोकांसाठी खुले करून दिले. त्या जाहीरनाम्यामुळे खरोखरीच भारताच्या आणि हिंदू धर्माच्या इतिहासात एक नवीन पर्व सुरू झाले असे म्हणणे यथार्थ होईल. भारताच्या चारी दिशा त्रावणकोराच्या महाराजांचे धैर्य, दूरदृष्टी व शहाणपणा ह्या संबंधीच्या गौरवोद्गारांनी दुमदुमल्या गेल्या. ह्या घटनेच्या पाठीमागे sir C P Ramaswamy Iyer यांचा मुत्सद्दीपणा असल्यामुळे त्यांचीही देशभर वाहवा झाली. इंग्लंडमध्ये मँचेस्टर गार्डियन ह्या वृत्तपत्राने तर सर रामस्वामी अय्यर यांची पाठ थोपटली आणि लोकशाहीच्या जीवनाला मार्गदर्शन अशीच एक रामस्वामींनी घडविलेली ही घटना आहे असा ह्या वृत्तपत्राने निर्वाळा दिला. एम सी राजा या नेत्याने असे म्हटले की ही घोषणा पुणे करारातील तत्वांनी आणि उद्दिष्टांची फलश्रुती होय. काय सांगितलं त्यांनी का हे जे आता सध्या ही घटना घडत आहे हे काय आहे? पुणे करारात झालेले जे ॲग्रीमेंट होते त्याची काय होती? फलश्रुती होती. म्हणजे पुणे कराराच्या नंतर जे आपल्याला भेटलं पाहिजे होतं हे काय होतं? त्याचा परिणाम होता हा. त्रावणकोर सरकारची घोषणा ही एक मुत्सद्देपणाची दर्शक अशी घटना आहे असा मद्रास येथील हिंदू दैनिकाने आपला अभिप्राय व्यक्त केला. या घटनेचा परिणाम पंडित जवाहरलाल जवाहरलाल नेहरू यांच्या मनावरही झाला. हिंदू हे हिंदुस्थानात बहुसंख्य राहिले काय किंवा धर्मांतरामुळे गळत लागून अल्पसंख्याक झाले काय याविषयी सर्वथैव उदासीन असणारे आणि भारतातील सर्व पूजास्थाने दोन तीन पिढ्यांपर्यंत बंद करून टाकावीत असे विचार वैतागाने व्यक्त करणारे पंडित जवाहरलाल नेहरू ह्या घटनेमुळे घटकाभर भारावून गेले. त्रावणकोरच्या जाहीरनाम्याविषयी बोलताना त्यांनी असे विचार व्यक्त केले की अस्पृश्यांचा प्रश्न हा मुळातच भूमिहीन वर्गाचा आर्थिक प्रश्न आहे. या जाहीरनाम्यामुळे जे नवीन वातावरण निर्माण झाले आहे ते लोकांच्या मनावर दूरवर परिणाम घडवून आणतील. त्यामुळे अस्पृश्यांचा आर्थिक प्रश्न सोडविण्यास सहाय्य होईल असे मला वाटते. हिंदू महासभेने ग्वाल्हेर आणि इंदूर येथील महाराजांना त्रावणकोराच्या महाराजांचा पावलावर पाऊल टाकून त्यांनी अस्पृश्यांना देवळे खुली करावी अशी विनंती केली. त्रावणकोरच्या या घोषणेचा धर्मांतराच्या घोषणेशी संबंध नसेल असे आपल्याला वाटत नाही असे बॉम्बे क्रॉनिकलने आपले मत दिले ते योग्यच होते. हिंदू हेराल्ड सारखी वृत्त वर्तमानपत्रे स्पष्टपणे म्हणाली की जर त्रावणकोरची घोषणा स्वयंस्फूर्त असती तर ती ह्यापूर्वीच करण्यात आली असती. अस्पृश्यांच्या अविरत झगड्यामुळे आणि त्यांनी घातलेल्या निर्वाणीच्या अटीमुळे अशी घोषणा करण्यास महाराजास भाग पडले असे आपले मत हिंदू हेराल्डने दिले. खरे म्हणजे हिंदू संस्थानिकांची बुद्धी हे एक पुरुषांच्या प्रचंड कर्तृत्वामुळे क्रियाशील झाली आणि तो पुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. हे सत्य जरी अनेक हिंदी वृत्तपत्रांना झाकून ठेवले तरी ते सूर्यप्रकाशा इतके सत्य होते. आंबेडकरांच्या धर्मांतराच्या घोषणेचा पारिपाक परिपाक म्हणजे त्रावणकोरची घोषणा होय. आंबेडकर प्रकृती स्वास्थ्यासाठी बराच काळ व्हिएन्ना येथील बार्लिन येथेच राहिले. मात्र एक आठवडाभर ते लंडनला राहिले होते. ते लंडनमध्ये असताना मुंबई येथील वि विविध वृत्त ह्या प्र सुप्रसिद्ध साप्ताहिकाच्या लंडन येथील प्रतिनिधींनी अशी बातमी प्रसिद्ध केली की आंबेडकर यांनी एका इंग्रज बाईशी लग्न केले असून ते चौदा जानेवारी एकोणावीसशे सदोतीस रोजी तिला घेऊन मुंबईस येत आहेत.
आंबेडकर आणि विधिवृत्ताचे संपादक रामभाऊ तटणीस यांचे स्नेहसंबंध लक्षात घेता ती बातमी म्हणजे वृत्तपत्रातील एक शुद्ध लेनकडी थापच होती असे म्हणणे योग्य होणार नाही. थोर राजकारणी पुरुष लग्नाच्या बातमीने अनेक वेळा जगातील बातमीपत्रे थरारून जातात. असे अनेकदा घडले की पराक्रमी पुरुषाच्या कर्तृत्वामुळे व प्रतिभेमुळे त्यांच्याकडे स्त्रिया आकर्षक होतात. त्या काळी अशी एक अफवा होती की एक इंग्रज बाई आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वावर भाळली होती. तिने त्यांच्याशी लग्न करण्याचा हट्ट धरला होता. अशा तऱ्हेने विवाह अशा तऱ्हेचा विवाह बाबासाहेबांनी केला असता तरी त्यांच्या अढळ स्थानाला कोणत्याही तऱ्हेने धक्का लागला नसता. खोजा समाजाला जसे आगाखान वंदनीय तसेच अस्पृश्य वर्गाला आंबेडकर. बाबासाहेब जर असे वागले असते, आंबेडकर जर असे वागले असते तरी त्यांचं जे अस्पृश्य समाजात स्थान आहे किंवा भारत देशात जे स्थान आहे त्याला काय होणार होतं, धक्का लागला नव्हता. पण जसजसं बाबासाहेबाचं कर्तृत्व आणि बाबासाहेबाला आधी सुरुवातीला जे काँग्रेस पक्षीय नेते होते त्यांनी ब्रह्मद्वेष्टा असं सांगितलं होतं. ब्रह्मद्वेष्टा म्हणजे काय, का हिंदू धर्माचा द्वेष करणारा असं बाबासाहेबाला सांगितलं. त्याच्यानंतर बऱ्याच वेगवेगळ्या वृत्तपत्रात बाबासाहेबाबद्दल वाईट साईड बातम्या त्यांनी प्रसिद्ध केल्या. पण बाबासाहेबाला त्याचा काही फरक पडला का नाही. जर ब्रह्मद्वेष्टा ही जर पदवी त्यांनी दिली तर बाबासाहेबांनी काय सांगितलं, ही सुद्धा पदवी मी ग्रहण करतो. कशी, का जर तुम्ही मला ब्रह्मद्वेष्टा म्हणू लागले तर याचा परिणाम काय आहे, का माझं काम कुठंतरी सक्रिय आहे आणि माझं काम कुठंतरी तुम्हाला काय होतंय जाणवतंय, म्हणून तुम्ही मला ब्रह्मद्वेष्टा म्हणताय. तर हे काय माझ्यासाठी एक दिलेलं आपण त्याला काय म्हणू, सन्मानपत्र आहे. अशा पद्धतीने बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं. आणि जसजसं बाबासाहेबाचं कार्य चालत होतं तसतसं वाईट साईड प्रत्येक वेळेस, पण ज्या वेळेस बाबासाहेबाला त्यांनी राष्ट्रभक्त म्हणून सांगितलं, पहिली दुसरी आणि तिसरी ज्या गोलमेज परिषदेचा ज्यावेळेस विषय झाला तर बाबासाहेबाला राष्ट्रभक्त, सच्चा राष्ट्रभक्त म्हणून बऱ्याच ठिकाणी स्वागतही झालं, बऱ्याच वृत्तपत्रात त्यांच्या नावाच्या चर्चाही झाल्या, बऱ्याच ठिकाणी अभिनंदनही झाले. त्याच्यानंतर बाबासाहेबाची जी समाजात हे झाली तर भारत देशात म्हणा किंवा अस्पृश्य समाजात म्हणा, जर बाबासाहेब असं जरी वागले असते का, आता वृत्तपत्रात एक बातमी जाहीर झाली की बाबासाहेबांनी काय केलं, एका इंग्रज बाईशी लग्न केलं, हे जरी झालं असतं तरी बाबासाहेबाच्या कर्तृत्वाला तिथं कुठेही डाग लागला नसता. कारण बाबासाहेबांची जी समाजात जागा होती ती जागा अढळ होती. धक्क्यावर त्यांचे नेहमीप्रमाणे भव्य स्वागत करण्यात आले. बाबासाहेबांची इंग्रज पत्नी पाहण्यास उत्सुक असलेले असलेला तो त्यांचा भक्तांचा अफाट जनसमुदाय रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना दाटीवाटीने उभा होता. बाबासाहेबांना एकटेच पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. आठव्या एडवर्डच्या विवाहामुळे निर्माण झालेल्या प्रश्नात ब्रिटिश मुत्सदी गुंतले होते. आंबेडकरांच्या धर्मांतराच्या प्रश्नासंबंधी चर्चा करावयास त्यांना सवड नव्हती. लक्ष देऊन ऐका.
असे वाटते, गोलमेज परिषदेच्या वेळी तुम्ही मांडलेली अस्पृश्यांची गाऱ्हाणी आम्ही ऐकली आहेत. जे काही करायचे ते आम्ही त्यावेळेस केले आहे, असेच त्यांनी आंबेडकरांना सांगितले असावे. ब्रिटिश मुत्सद्यांशी चर्चा करण्यापूर्वी आंबेडकरांनी काही विख्यात जर्मन निर्बंध पंडित आणि नाणावलेले इतर युरोपियन निर्बंध पंडित यांच्याशी चर्चा केली. अस्पृश्यांनी शीख धर्म स्वीकारला तर त्यांना मिळालेल्या प्रतीक विधिमंडळातील राखीव जागा राहतील किंवा जातील याविषयी चर्चा झाली, कारण शिखांना राखीव जागा फक्त पंजाबमध्ये ठेवलेल्या होत्या. पुढे असे झाले की शीख मिशनचे नेते व आंबेडकर यांच्यामध्ये मतभेद होऊ लागले. ते एकमेकांपासून दुरावले आणि शीख धर्म स्वीकारण्याचा प्रश्न त्या मतभेदाच्या हवेतच विरला. मुंबईस आल्याबरोबर आंबेडकरांनी आपल्या पक्षाच्या निवडणूक प्रचारी मोहीम सुरू केली. निवडणुकीचा दिवस जवळ येत होता. एक महिन्याने निवडणूक होणार आणि निर्णय लागणार. भारतातील सर्वात बलाढ्य अशा काँग्रेस पक्षाशी आंबेडकरांचा स्वतंत्र मजूर पक्षाला टक्कर द्यायची होती. काँग्रेस पक्षाच्या मुखाभोवती देशभक्तीच्या त्यागाचे जणू वलयच होते. कार्यकर्ते आणि पैसा यांची काँग्रेस पक्ष अगदी समृद्ध होता. आपण सुरुवातीलाच बघताना बघितलं का काँग्रेस पक्षाची एक व्याख्या कशी होती? बाबा गांधीजीचा काँग्रेस पक्ष असा होता का तो धनाढ्य लोकांचा होता आणि कार्यकर्त्यांची संख्या त्या पक्षामध्ये जास्त होती. काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्त्यांची संख्या जास्त होती, पक्ष धनाढ्य होता आणि बऱ्याचशा अशा धनाढ्य लोकांचा त्या पक्षाला काय होता, सपोर्ट होता. म्हणून गोलमेज परिषदेत बोलताना गांधीजींनी काय सांगितलं होतं का बाबासाहेब आणि बाबासाहेबासारखे जे इतर नेते होते, तर गांधीजी बोलताना काय सांगितलं होतं गांधीजींनी, हे जे नेते तुमच्या बाजूला बसलेले हे काय आहे, बिनबुडाचे, कारण यांच्या मागं काय आहे, कुठल्याच पक्षाचा आधार नाही. आणि गांधी आता निवडणूक लढताना जी गांधीजीची पक्षसंख्या होती ती पक्षातील लोकांचीही संख्या भरपूर होती. त्याच्यानंतर तिथं वित्त म्हणजे पैसा खर्च करण्याचा त्यांना भरपूर हे होता, कारण धनाढ्य लोकांचा पक्ष होता. आणि जो बाबासाहेबाचा पक्ष होता तो अस्पृश्याचा पक्ष होता, पण बाबासाहेबाची एक भावनिक वृत्ती होती अस्पृश्यांसाठी काम करण्याची, आणि त्या सगळ्या यांनी बाबासाहेबाचा पक्ष हा काय होता, स्थापित झालेला होता.
लागन तिला जळण ती बाजूला करतील तिथून.
ज्या आंबेडकरांनी दलित वर्गाच्या अखिल भारतीय परिषदेने अनेक वेळ अध्यक्षपद स्वीकारून मार्गदर्शन केले आणि ज्या मूक जनतेच्या दुःखांना वाचा फोडली, त्या आंबेडकरांना निवडणुका लढविण्यासाठी एखादा अखिल भारतीय स्वरूपाचा नवीन पक्ष स्थापन करता आला नाही याविषयी आश्चर्य वाटले. आंबेडकरांच्या स्वतंत्र मजूर पक्षाचे कार्य मुंबई प्रांतापुरते मर्यादित राहायचे होते. उशिरा का होईना पण आंबेडकरांनी निवडणूक प्रचारास प्रारंभ आरंभ केला. नवीन आपली नवीन भूमिका त्यांना लोकांपुढे स्पष्ट करावी लागली. आपण नवा पक्ष का काढला या प्रश्नांची उत्तरे त्यांनी असे दिले की प्रांतिक विधिमंडळातील एकशे पंच्याहत्तर जागांपैकी, लक्ष देऊन ऐका, प्रांतिक विधिमंडळातील एकशे पंच्याहत्तर जागांपैकी फक्त पंधरा जागा राखीव होत्या. विरोधी पक्षाच्या स्थापनेसाठी पंधरा सभासद अपुरे पडतात हे उघड आहे. म्हणून ज्या अस्पृश्य हिंदू सहकाऱ्यांनी दलितांच्या झगड्यात कष्ट आणि दुःख भोगून सहाय्य केले होते त्यांच्याशी चर्चा करून सर्वांना खुल्या असलेल्या जागांसाठी दुसरे काही उमेदवार उभे करावे असे मी ठरविले. त्यामुळे त्यांचा दुहेरी हेतू साध्य झाला. एक असा की आपल्या सहकाऱ्यांची सदिच्छा ते राखू शकले आणि दुसरा असा की राखीव जागेसाठी उभ्या केलेल्या उमेदवारांना स्पृश्य हिंदूकडून अधिक मते मिळविण्याचा संभव बळावला. कारण स्पृश्य हिंदूंची मते राखीव जागांच्या निवडणुकीत काही कामी परिणामकारक नव्हती. शिवाय अधिक जागा मिळविण्यात या पक्षाचा उपयोग होणार होता. आंबेडकरांनी काही स्वातंत्र्य उमेदवारांनाही पाठिंबा दिला होता. आंबेडकरांच्या पक्षाच्या कार्याचे क्षितिज विस्तारले होते. मुंबई प्रांतातील सर्व जिल्ह्यातून आंबेडकरांनी धावता प्रचार केला. नाशिक, अहमदनगर, खानदेशातील काही प्रमुख गावे, सोलापूर, सातारा ह्या ठिकाणी आंबेडकरांनी छोटी छोटी भाषणे केली. साताऱ्याला दिलेल्या आपल्या भेटीत आईच्या समाधीला अश्रूंनी भरलेल्या नयनांनी पुष्पहार घातला. आपल्या पक्षाच्या तिकिटावर उभे असलेल्या रोहम यांना आपल्या अनुयायांनी निवडून दिले पाहिजे असे त्यांनी नगर येथील भरलेल्या अस्पृश्यांच्या जिल्हा परिषदेच्या आवाहनास केले. रोहम यांची योग्यता किंवा गुण ह्याविषयी अस्पृश्य वर्गाने उगाच विचार करू नये. आपल्या अंगी शेकडो पदवीधरांची बुद्धी नि शक्ती असल्यामुळे विधिमंडळात आपल्या पक्षातील सभासदांना योग्य ते मार्गदर्शन आपण करू शकतो असे त्यांनी छाटीत ठोकपणे सांगितले. पनवेल व महाड येथील सभातून त्यांनी अशीच प्रभावी भाषणे केली. या निवडणूक मोहिमेतील एका विशिष्ट म्हणजे आंबेडकरांनी लोकशाही स्वराज्य पक्षाचे नेते लक्ष्मण बाळवंत भोपकर यांना दिलेला पाठिंबा. पुण्यातील अस्पृश्यांची मते आपल्याला देण्याविषयी सांगण्यात यावे अशी भोपटकरांची आंबेडकरांना विनंती केली. आंबेडकरांची सहानुभूती मिळणे ही सोपी गोष्ट नव्हती. जरी भोपटकर हे सनातनी आणि प्रतिगामी लोकांनी पाठिंबा दिलेल्या पक्षाचे होते तरी भोपटकरांचे उत्तम गुण आणि प्रामाणिक हेतू त्यांची आंबेडकरांना माहिती होती. कारण भोपटकरांनी अस्पृश्यांच्या कार्याची आणि प्रश्नांची तळी उचलून धरलेली होती. भोपटकरांच्या सह्या करण्यात सहाय्य करण्यात आंबेडकरांचा दुसरा एक हेतू होता, तो असा की भोपटकरांचा पक्षाचा नवीन राज्यघटना राबविण्याचा निर्धार अढळ होता आणि विधिमंडळात काम करण्याची सिद्धता आणि नवीन राज्यघटना राबविण्याचा निर्धार याविषयी दणकेबाज प्रचार भोपटकरांचे पक्षनेते न ची केळकर हे करीत होते. त्यासाठी केळकर भोपटकरांनी आपले काँग्रेसमधील भूतपूर्व सहकारी आणि काँग्रेसनिष्ठ काँग्रेसनिष्ठ वृत्तपत्रे ह्यांच्या हातून टीकेचे आणि निंदेचा भडीमार अनेक वर्ष सहन केला होता. म्हणून भोपटकरांच्या उमेदवारीला मनपूर्वक पाठिंबा देऊन आंबेडकरांनी त्यांना यश चिंतिले. आपल्या परीने केळकरांनाही एक पत्रक काढून आपल्या मतांशी मुंबईतील लोकांनी आंबेडकरांना मते द्यावी अशी प्रकट विनंती केली. नेहमी शब्द तोलून वापरणारे साहित्य सम्राट केळकर यांनी आपल्या पत्रकात आंबेडकर हे दलितांचे अनभिषिक्त राजे आहेत असा गौरव केला. केळकर पुढे म्हणाले, आंबेडकरांनी आपले उच्च स्थान आपल्या बुद्धिमत्तेने, ध्येयनिष्ठेने आणि अविरत झगड्याने प्राप्त करून घेतले आहे. केळकरांनी सातवळेकरांना परस्पर उत्तर दिले. सात.
केळसकर गुरुजींना लय साथ दिली.
बाबासाहेबाचं व्यक्तिमत्व कसं होतं का बाबासाहेब हे दूरदृष्टी होती. जरी बाबासाहेब समजा निवडणूक लढत होते, पण निवडणूक लढताना जर बाबासाहेबाला एखादा नेता भेटायला येऊ लागला किंवा त्यांना एखादा सहकार्य जर मागू लागला किंवा सहकार्य जरी करू लागला तरी बाबासाहेबाचं व्यक्तिमत्व आणि बुद्धिमत्ता अशी होती का त्या नेत्याला दूरदृष्टिकोनातून बाबासाहेब चाचपून पाहत होते. त्या नेत्याचं आधी परीक्षण करत होते का हा खरंच माझं सहकार्य करू लागला का, किंवा मी जे काम करतोय त्याच्यात मला काही रोडा आणू लागला का. आणि त्या दूरदृष्टीतून जर बाबासाहेबाच्या बुद्धीला जर तो व्यक्ती पटला, त्याचे विचार जर बाबासाहेबाच्या बुद्धीला पटले तर बाबासाहेब एकतर त्याची मदत घेतील किंवा त्याला मदत करतील. सा.
केळसकर गुरुजींना लय प्रयत्न केले पण बाबासाहेबांच्या शिक्षणात.